नमस्कार, मी वैशाली स्वागत करत आहे आपलं आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात मैत्रिणी, मजेत ना? तर हे बघा, कुठल्याही वर्गात हे शिकवलं जात नाही की गोष्ट कोणती करायची, कशा रीतीने बोलायची, पण आपलं गोष्ट करण्याच्या सवयीवरून, आपल्या गोष्ट करण्याच्या पद्धतीवरून हे नक्की होत असते की आपला क्लास कोणता, म्हणजेच आपण समजूतदार आहोत की नाही. आपण जास्त गोष्ट करणे किंवा चूप राहणे ही मोठी गोष्ट नाही मित्रांनो, पण आपण काय बोलावे, कधी बोलावे, कशावरून बोलावे, कोणाविषयी बोलावे ही समज जेव्हा आपल्यात येईल तेव्हा त्याला समजूतदार म्हटलं जातं. आणि आजचा आपला ब्लॉगचा विषय हाच असणार आहे की समजूतदार कसा आणायचा किंवा आपण समजूतदार कसं व्हायचं. या गोष्टी जाणून घेतल्या आणि आपल्या जीवनामध्ये उतरवल्या तर आपल्यातही तेवढाच समजूतदारपणा येऊन आणि आपणही जीवनामध्ये स्मार्ट बनू शकतो. तर एक सुंदर स्त्रीला माहीत असतं की माझी अर्धी सुंदरता हे माझे बोलणे आहे, म्हणून कसे बोलावे हे आपल्याला माहीत असाल. सुंदरता तिथपर्यंतच सुंदर आहे की जोपर्यंत आपला व्यवहार चांगला आहे, आपलं मन चांगलं आहे, आपली वाणी गोड आहे. जर आपण लोकांची निंदा करायला लागलो, आपण वाईट बोलायला लागलो, आपण कोणाशी जर चांगले नाही वागलो तर लोक आपल्यापासून आपोआपच दुरावतात. आणि आपण त्याच्याऐवजी सगळ्यांशी चांगलं बोललं, सगळ्यांशी प्रेमभावाने राहिलो, सगळे आपल्याशी होतात. काही ना काही कमी तर सगळ्यांमध्ये असते, पण दिसण्यापेक्षा जास्त शाश्वती आपल्या बोलण्यातून, आपल्या कामातून दिसत असते. दुसरा मुद्दा मैत्रिणींनो असा की समजूतदार स्त्रिया ज्या असतात त्या वि दिखाव्यात विश्वास करत नाही. आपल्याकडे जे आहे, जसे आहे, ज्या प्रमाणात आहे त्याप्रमाणे राहतात. आणि त्याऐवजी दुसऱ्या स्त्रिया काही काय करतात त्यांच्या सवयीप्रमाणे की आपल्याकडे जे नाही त्याचाही शो ऑफ करतात, जास्त दिखावा करतात, वास्तविकता स्वीकारत नाही. पण मैत्रिणींनो, आपण वास्तविकता स्वीकारायला पाहिजे, कारण की उद्या उठून जेव्हा आपल्याजवळ जे नाही ते लोकांच्या लक्षात येईल तेव्हा ते आपल्याला इग्नोर करायला लागतात आणि ते केव्हा न केव्हा समोर येणारच आहे. कुठलीही गोष्ट लपून राहत नाही. म्हणून देखावा करण्यात विश्वास न ठेवून आपण ते बोलून नाही दाखवायचं, करून दाखवायचं. लोक जेव्हा केलेलं काम बघतात तेव्हा त्यांना कळतं की नाही, यांच्याकडे आहे ना. शो ऑफच्या ऐवजी मेहनत करून सगळं आपण करून दाखवायला पाहिजे, शो ऑफ नाही करत बसायचं. आता तिसरा मुद्दा मैत्रिणींनो असा की आपला तमाशा लोक नाही बनवत, त्यांना आपण संधी देतो. कशा? आपल्या जीवनातील, आपल्या आयुष्यातील प्रॉब्लेम, तकलिबा, कमजोरी सर्व लोकांना सांगून आपण आपला तमाशा बनवत असतो. त्याऐवजी आपण हसरा चेहरा ठेवून आपले दुःख लपवून ठेवायला पाहिजे. लोकांना आपण जर सगळं सांगितलं तर त्यांना तर आनंदच होतो उलट. काही पर्सेंट लोक मैत्रिणी अशा असतात की ज्यांना आपलं दुःख बघून त्यांनाही दुःख होतं. बाकी जीवनामध्ये लोक तमाशाच बघायला असतात. लोकांना उलट आवडतं की यांच्या जीवनामध्ये दुःख आहे, खुश होतात उलट ते मनात. त्याऐवजी आपण हसरा चेहरा ठेवून आपलं दुःख झाकून ठेवायचं. आपण आपले जीवन जर उघड्या पुस्तकासारखे ठेवले ना मैत्रिणी, तर लोकांना ते पुस्तक वाचण्याऐवजी, आपलं दुःख बघण्याऐवजी त्यांना ते फाडण्यातच आनंद वाटतो. म्हणजे त्यांना मजा येते की आपल्या जीवनात काय सुरू आहे. अशा कामांपासून स्वतःला वाचवा. परिस्थिती जरी आपल्या हातात नसली तरी त्या परिस्थितीत आपण कसे वागावे हे आपल्या हातात आहे. आपल्या भावना लोकांसमोर एक्सप्रेस करू नका, लोकांना दाखवू नका. आपल्याला राग येतो तेव्हा आपण काय करतो? मोठमोठ्याने आरोड्या मारतो, चिडचिड करतो, दुसऱ्यांवर ओरडतो. त्याऐवजी समजूतदार स्त्रिया काय करतात मैत्रिणींनो, त्या मौन पाळतात, चूप राहतात. चूप राहण्याचे खूप फायदे आहेत. म्हणतात ना, न बोलण्याचे नऊ गुण. जसे बंदुकीतून निघालेली गोळी परत नाही जाऊ शकत, डोळ्यातून आलेला अश्रू परत नाही जाऊ शकत, तसं रागात आपण जे बोलून गेलेलो आहोत ते आपण परत नाही घेऊ शकत. म्हणून एकदम रिॲक्ट नाही व्हायचे मैत्रिणींनो, एकदम नाही समोरच्याला आपण काही बोलून जायचे, मौन पाळायचं. आपल्याजवळ दोन पॉवरफुल हत्यार आहेत, एक तर स्माईल आणि दुसरं सायलन्स. त्याच्यात स्माईल जी आहे त्याच्यामुळे आपण जग जिंकू शकतो, आपले सगळे प्रॉब्लेम सॉल्व करू शकतो. आणि मौन व्रत घेतल्यामुळे किंवा मौन पाळल्यामुळे आपण सगळे प्रॉब्लेम्स अवॉइड करू शकतो. बघितलं ना मैत्रिणींनो की आपल्या जीवनामध्ये या काही गोष्टी आहेत ज्या आपण हँडल करायला शिकलो की जीवनात आपण समजूतदार आणि हुशार होऊ शकतो, स्मार्ट बनू शकतो. तर कसा वाटला मैत्रिणींनो तुम्हाला माझा आजचा व्लॉग? तुम्हाला जर माझा आजचा व्लॉग आवडला असेल तर प्लीज माझं चॅनल लाईक, शेअर आणि यूट्यूबवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा.